तीन बार म्हणे मी मला एक महिन्या करता फिक्स करून टाकते नाही म्हणे तुम्हाला या जीन म्हणे पैशाचं फिक्स करून टाका फिक्स करून टाकलं त्यानंतर आठ पंधरा पैसे लागत आता पैसे लागत ते पैसे ना ठुलते पोरग म्हणतो टाक्यो मला अरे बाबा तबा पुरा लागला म्हणून मी बँकात नेऊन टाकले तो म्हणे मला नेन राधा ते मला कशाला टाकले नेन राधा म्हणे तिकडे बँकात काऊ नाही गेले म्हणलं पासबुक चांगलं नाही म्हणून इकडे गेले बाबा ते म्हणे कशाला टाकले उडा मालकाने उकरले म्हणून तिथं नेऊन टाकली कोण एवढी चूक झाली पण काय पाहिजे त्याला पैसेच लागत होते बँकावाल्याला तर रातरात त्याची बहीण माय आमच्या मासाकडं आणून घालायची असती तर आम्ही लकला पैसे दिले असते आमच्या लईगडी ह्या कर -कर पैशासाठी नवऱ्याचा मार खात उसतोडी करत खुरपीत पितं दहा बारा वाजले तर आम्हाला भाकरी खायला भेटत नाही मालकाचे तर काय जर का गेलो तो हे पैसे आमच्या लय कष्टाचे असते गडजी भरणं ते आम्हाला भाकरी खाऊ देत नाही साहेब लोक आम्ही तंग तयार राहतो तर त्याला पैसे जर लागत असतील तर आमचे बिगर लागण्याचे लेख आहेत बिगर लागण्याचे पोरं आहेत आमच्या कोणाच्या म्हाताऱ्याच्या बायका मेल्या असत्या त्यांनी काय करावा इथं पैशावाल्याकडे दोन दोन तीन तीन दिवस आणून घालावा आम्ही लखला पैसे जोडून त्याला देतो लखला देतो एवढं तरी हिसट नसेल लागत तर तुम्ही बायको ते होती जाऊ दे आमच्या पोरीमुळे आम्ही सोडून घेतो पण तुमची बायको तरी आणून घाला आमच्या माथारा कोथाऱ्या खाली तर तुला आम्ही खास फिरच समजू कोणता मॅनेजर आहे तर भाकरीच्या काल्या आणि त्यांनी रगत चुरून कामून नाही खाल्या माथाऱ्या माणसाचं हा इतकी इंगळी कळ करते एवढे जी लोक थांबलेत तर हाय हे पोलीस फेस लागली पोलीस लोक उचलून नेते दारू पण असला उचलून नेते त्यांनी दारू जर नसते काढता आम्ही बँकेला गेलो असतो का डब्यात पैसे राहिले असते ना आमचे जर दारू पिले असते का लेखाने बापा जर मारलं नसत तर म्हाताऱ्या माणसाला लेखन ढकलून दिला असता बँक असता का माथारा कशाला याने बँका काढायची होती करता आम्ही बँकात नसत आलो ना याला तर काही झोळी घेऊन माघा द्यायचं नाव घेऊन आम्ही त्याला दान दिला ना त्याला झोळी धरून फकीर माघा दिला असता आम्ही त्याला काय दान द्यायचं झोपी ढगड कशाला घालायचा हे मोठ्या मोठ्या लोक झाकून बसले का केला कोणता आंध्राचा चष्मा लागला एवढी जर इंगळी कळकळ करती त्या माथेरीची मान हलती तीन पटक्या खाईन लेखान जर लोक ढकलून जर दिली या माथेरी लेखान जर मारलं तर पुन्हा पोलीस लोक या माथेरी करताना त्या लेखाला लोक न्यायला येतील हा मला जर या नवऱ्यांनी काढून जर दिलं तर कुठंच जाऊन बसायचं भाऊ भाऊजीच्या का सारा धुवायच्या का आमच्या पुढे सगळ्या जमा येऊन उभा राह आणि तू आम्हाला दोनच शब्द बोल की तू मला पैसे भेटत नाही का काय करणं होत नाही मग त्याला काय कसं आम्ही करून टाकू आणि त्याला इथं रागायचे असेल तर बाबा आमचे पैसे तू बँक उघड्या ही सभा परमाण सारखी आमचे पैसे देऊन टाक तसं तरी कर बाबा तुला काय नाही तुला बुद्धी देती जसं देऊ तसं तरी कर बाबा तू हा याच्या उपर तुला जर आण बिन आण बोलत असलो तर आम्हाला तू दोन फटके शिल्लक मार